म्हणजे युकेमध्ये डॉक्टर म्हणून काम करणारे, भारतातल्या व्यवस्थेला थेट प्रश्न विचारणारे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना जाब विचारणारे डॉक्टर संग्राम पाटील पुन्हा एकदा चर्चेत आले. त्याचं कारण म्हणजे संग्राम पाटील यांनी युकेमधील नोकरी धोक्यात असल्याचं सांगत न्यायालयाला कळकळीची विनंती केली आहे. काही दिवसापूर्वी संग्राम पाटील भारतात आले होते, तेव्हा सरकारविरोधी भूमिका घेतल्याचे आरोप करत मुंबई पोलिसांनी त्यांना भारताबाहेर प्रवास करण्यास बंदी घातली होती. दरम्यान त्यांनी आता न्यायालयाकडे विनंती केली आहे. मात्र न्यायालयाने संग्राम पाटील यांना जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत भारतातून बाहेर जाण्यास मनाई केली आहे. त्यामुळे निर्भरपणे सत्ताधाऱ्यांवरती टीका करणारे संग्राम पाटील आता मात्र चिंतेत दिसत आहेत. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय, संग्राम पाटील नेमके कोण आहेत आणि त्यांनी न्यायालयाकडे कोणती विनंती केली आहे हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे डॉक्टर संग्राम पाटील हे मूळचे महाराष्ट्रातल्या जळगावचे आहेत, मात्र सध्या ते ब्रिटनचे नागरिक आहेत. कोविड काळात जेव्हा भीतीचं वातावरण होतं तेव्हा युट्यूबच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना वैद्यकीय मार्गदर्शन केलं. त्यांचा आवाज अनेकांसाठी दिलासा ठरला. मात्र त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय प्रश्नांवर त्यांनी मोकळेपणाने भूमिका मांडली आणि त्यातूनच वादाची ठिणगी पडली. डॉक्टर संग्राम पाटील त्यांच्या पत्नीसोबत दहा जानेवारीला दोन हजार सव्वीसला लंडनवरून मुंबई विमानतळावर पोहोचले. ते विमानतळावर येताच मुंबई पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशी करण्यात आली. त्याचं कारण होतं संग्राम पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट केल्याचा आरोप. चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहर विकास आघाडी या नावानं असलेल्या सोशल मीडिया अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक मजकूर प्रसिद्ध झाला होता. यावर भाजपच्या सोशल मीडिया संयोजकांनी तक्रार दाखल केली आणि याच तक्रारीनंतर मुंबई पोलिसांनी संग्राम पाटील यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मुंबई सायबर पोलीस ठाण्यातील आणखी एका प्रकरणातही संग्राम पाटील यांची चौकशी करण्यात आली आणि नंतर त्यांना सोडण्यात आल्याची माहिती समोर आली होती. मात्र त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आणि या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर संग्राम पाटील यांना देश सोडून जाण्यास मनाई करण्यात आली. त्यामुळे ते जेव्हा भारतातून लंडनला निघाले होते तेव्हा त्यांना रोखण्यात आलं. या संपूर्ण घटनेवर बीबीसी मराठीशी बोलताना संग्राम पाटील म्हणाले की विमानतळावर येताच इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की त्यांच्या नावावर काढण्यात आलेलं लुकआउट सर्क्युलर अजूनही कायम आहे, त्यामुळे त्यांना देश सोडून जाता येणार नाही. पुढे त्यांनी असंही सांगितलं की माझ्या पोस्टमुळे कुठलीही अफवा पसरलेली नाही. सध्याच्या चालू असलेल्या घडामोडींवर आधारित मी प्रश्न त्यात केलेत. जेव्हा मी अधिकाऱ्यांना विचारलं की माझ्या पोस्टमधून कोणता द्वेष निर्माण झाला हे मला स्पष्ट करा, तेव्हा आम्हाला कोणतंही समाधानकारक उत्तर मिळालं नाही. महत्वाचं म्हणजे त्यांना त्याच दिवशी सर्व गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. माझा प्रवास कसा आहे, परतीचा प्लॅन काय आहे, हे सर्व त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं होतं. त्यांनी पहिल्याच दिवशी म्हणजेच दहा जानेवारीला सांगितलं की तुमची एल ओ सी रिव्हर्स करण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यावर सही करा. त्यांनी माझा पासपोर्ट फोटो घेतला आणि ती प्रक्रिया पूर्ण केली. तो फॉर्म त्यांनी बऱ्याच वेळा एडिट केला असंही मला त्यांनी सांगितलं. नंतर त्यांनी सोळा तारखेला मला पुन्हा बोलावलं. सोळा तारखेला मी पुन्हा जळगावहून आलो. त्या दिवशी मी सर्वांना भेटून विनंती केली की मी एकोणीस तारखेला सकाळी लवकर प्रवास करतोय, तेव्हा मला माझ्या एल ओ सीवर निर्बंध आहेत, तू जाऊ शकत नाही असं कोणीही सांगितलं नाही. मला अधिकृतरित्या कोणीच काही कळवलेलं नाही. माझा ईमेल, फोन सर्व त्यांच्याकडे आहे. एकोणीसला सकाळी लवकर जेव्हा मी विमानतळावर गेलो तेव्हा मला थांबवलं गेलं.
आणि मला जाता येणार नाही असं सांगितलं. माझा ट्रॅव्हल बॅन केलाय, पण मी ब्रिटिश नागरिक आहे, माझं घरही तिकडे आहे, माझी मुलं तिकडे आहेत, माझं तिथलं काम बुडतंय, पेशंटचं नुकसान होतंय, मी कधी जॉईन होतोय, मी तर चौकशीसाठी पूर्ण सहकार्यही केलंय. फेसबुकवरची पोस्ट मीच टाकली आहे हेही मी मान्य केलंय. माझी मुलं तिकडे तणावात आहेत, माझी पत्नी माझ्यासोबतच आहे, तिचंही काम बुडतंय आणि एम्प्लॉयर आम्हाला तुमची लीव्ह संपत आली आहे, परत कधी येत आहे असं विचारत आहेत. मी आता विचित्र परिस्थितीत आलो आहे. एक साधी फेसबुक पोस्ट ज्यात सरकार समर्थकांना काही प्रश्न विचारलेत, पण माध्यमांमध्ये सांगितलं जातंय की आम्ही सरकारमधील नेत्यांना, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची मानहानी केली आहे, त्याबद्दल कोणी स्पष्टीकरण द्यायला तयार नाही असं ते म्हणाले. त्यानंतर याविरुद्ध पाटील यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली, पण न्यायालयाने जोपर्यंत सुनावणी येत नाही तोपर्यंत त्यांना भारतातून बाहेर जाता येणार नाही असं सांगण्यात आलंय. त्यावेळी संग्राम पाटील यांनी सांगितलं की त्यांची युके मधली नोकरी धोक्यात आहे, त्यांना जावं लागेल. तसंच त्यांच्या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान वेळेअभावी पाटील यांची याचिका सुनावणीसाठी येऊ शकली नाही, परंतु या प्रकरणी सतरा फेब्रुवारी रोजी सुनावणी घेण्याचा प्रयत्न करू असं सांगण्यात आलंय. तर दुसऱ्या बाजूला संग्राम पाटील यांच्या विरोधात समुदायांमध्ये वैर आणि द्वेषाची भावना निर्माण करणारी खोटी माहिती असलेली विधानं करण्याच्या आरोपांतर्गत भारतीय न्यायसंहितेच्या बीएनएस कलम तीनशे त्रेपन्नचा दोन अंतर्गत पुन्हा गुन्हा दाखल केला गेला आहे. या कलमांतर्गत कमाल तीन वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. भाजपच्या समाज माध्यम खात्यांची जबाबदारी सांभाळणाऱ्या निखिल भांबरे यांनी केलेल्या तक्रारीच्या आधारे एन एम जोशी मार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. तसेच देशाबाहेर राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल समाज माध्यमावरून बदनामीकारक निंदनीय मजकूर प्रसिद्ध करणे एका मोठ्या संघटित कटाचा भाग असू शकतो असा दावा मुंबई पोलिसांनी पाटील यांच्या याचिकेला उत्तर देताना गेल्या आठवड्यात केला होता. याच कारणास्तव पाटील यांची चौकशी आवश्यक असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. परदेशी नागरिक असलेले पाटील हे पर्यटक व्हिसावर भारतात आले. भारतात येण्यापूर्वी पंतप्रधानांबद्दल कथितपणे निंदनीय आणि आक्षेपार्ह मजकूर त्यांनी ऑनलाईन व्यासपीठावर का प्रसिद्ध केला असा प्रश्न पोलिसांनी प्रतिज्ञापत्रात उपस्थित केला होता. त्याचप्रमाणे अशी कृत्य घटनात्मक पदावरील व्यक्तीला बदनाम करण्यासाठी आणि सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवण्यासाठी मोठ्या आणि संघटित कटाचा भाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही असंही पोलीस उपायुक्तांनी प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाटील यांची चौकशी आवश्यक आहे, तसेच ते इंग्लंडला परतल्यास त्यांचा माग काढणं कठीण होईल असा दावा पोलिसांनी केला आहे. पण मंडळी, लोकशाही प्रधान देशात जिथं बोलण्याचा पूर्ण अधिकार दिला जातो, भारतात सामान्य नागरिक देखील व्यवस्थेला प्रश्न विचारू शकतात आणि डॉक्टर संग्राम पाटील यांनी देखील तेच केलं होतं. त्यांनी एक पोस्ट शेअर करत व्यवस्थेला प्रश्न विचारला होता, मात्र व्यवस्थेनं त्यांना कायद्याच्या जाळ्यात अडकवून ठेवलंय. परिणामी एका साध्या सोशल मीडिया पोस्ट पासून सुरू झालेले हे प्रकरण आता न्यायालय, पोलीस आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादांपर्यंत पोहोचलाय. भारतीय राज्यघटना आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क देते, पण व्यवस्थेतला प्रश्न विचारणं सुद्धा गुन्हा असेल तर खरंच आता लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणूनच या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.